नमस्कार. मनाच्या श्लोकाचा अर्थ पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीच्या दृष्टिकोनातून आपण समजावून घेतोय. आज या मालिकेतला 20वा shlok आपण बघणार आहोत. चला तर मग नेहमीप्रमाणे आधी आपण shlok बघूया. बहु हिंपुटी होईजे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. हिंपुटी म्हणजे दुःखी, कष्टी, आणि अधोमुख म्हणजे खाली तोंड केलेलं. थोडक्यात मातेच्या गर्भामध्ये असताना जी काही गर्भाची अवस्था ती कशी असते की त्याचं तोंड खाली असतं आणि ते त्या गर्भवासामध्ये सुद्धा बंदिस्त असतं. त्या गर्भावस्थेत पण त्याला खूप कष्ट होत असतात. हा त्याचा एक सर्वसाधारण अर्थ झाला. पण मग आपल्याला तर जनरली आपल्या आयुष्यामध्ये असं असतं की कोणीही प्रेग्नंट आहे असे आपल्याला न्यूज कळली किंवा बाळ झाल्यानंतर होणार आहे असं कळल्यानंतर आपण खूप त्याचा आनंद साजरा करतो, खूप कसली कसली स्वप्न रंगवतो. असं सगळं असताना सुद्धा समर्थांनी आपल्याला हे का सांगितलं असावं? आपल्या गर्भावस्था ही खूप कष्टदायक आहे असं का सांगितलं असावं? कारण कुठलेही संत हे आपल्याला एका वेगळ्या विचाराने नेतात, वेगळ्या वाटेने नेतात, आपल्याला वेगळ्या प्रकारे विचार करायला लावतात. काय, जेव्हा तो त्या गर्भावस्थेमध्ये तो जीव आहे ह्याचाच अर्थ तो पुढे जन्माला येणार आहे आणि जे काही सुख दुःख त्याचं आहे ते तो भोगणार आहे. नेहमीप्रमाणेच दुःख असणार आहे, संकट असणार आहेत, अडचणी असणार आहेत. त्यामुळे तो जे काही जन्माला येणार आहे त्याचा आनंद तुम्ही साजरा करत असलात तरीसुद्धा त्याच्यामध्ये त्यांना एक वेगळा अँगल आपल्याला दाखवायचा आहे. कुठलाही जीव जन्माला येताना त्याच्या पूर्वकर्मानुसार काही ना काहीतरी एक भोग घेऊन येतो, काही दुःख घेऊन येतो, काही सुख घेऊन येतो. आणि हे तो भोगतो कसा? तर त्याची एक जन्माला येताना जी वृत्ती असते त्या वृत्तीनुसार ते भोग तो भोगत असतो. जन्माला येताना अनेक वेगवेगळे स्वभाव विशेष तो आणतो आणि येणारा प्रत्येक अनुभव, येणारा प्रत्येक घटना, येणारं दुःख सुख तो त्याच भावनेतनं, त्याच वृत्तीतनं अनुभवतो. मग तो कुठे अनुभवतो हे सगळं दुःख आणि सुख? तर ते मनाच्या पातळीवर अनुभवतो. manacheshlok लिहिलेले आहेत समर्थ ramdasswami ंनी.
आणि मनाकडे आणि मनाच्या वृत्तीकडे त्यांना लक्ष वेधायचं असताना त्यांनी हा shlok लिहिलेला आहे. म्हणजे हे जे सुख दुःख तुम्ही भोगता ते कसं भोगता, तुमच्या मनाच्या पातळीवर जास्त भोगता. या ज्या काही भावना आहेत सुखाच्या दुःखाच्या, त्या आपण मनाच्या पातळीवर भोगतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की आता या जीवाचा जो प्रवास सुरू झालेला आहे तो असा आहे की आता बाहेर पडल्यानंतर सुद्धा त्याला काय काय आहेच त्याच्या पुढे. त्याचप्रमाणे आत्ता गर्भावस्थेमध्ये सुद्धा तो अगदी बांधून आहे, त्याचं डोकं खाली आहे, पाय वर आहेत आणि तो स्वतः काहीही करू शकत नाही. तो पूर्णपणे प्रत्येक गोष्टीकरता आईवर अवलंबून आहे. असा कष्टदायक प्रवास करून तुम्ही जन्माला येणार आहात. आणि म्हणून आपल्याला ते जाणीव करून देत आहेत की हे जे काय तुझं मानसाचं जन्म तुला मिळालेला आहे ते तू चांगली जाणीव होण्याकरता, स्वची जाणीव होण्याकरता आणि स्वतःच्या प्रगतीकरता कर. कारण तू गर्भवाससुद्धा तुझा सोपा नव्हता, तुला आठवत नसेल कदाचित, पण तू अशा पद्धतीने 9 महिने पोटामध्ये राहून तो गर्भवासाचे कष्ट सहन करून तू आलेला आहेस. म्हणून आता स्वतःच्या मनाच्या वृत्तीकडे, इच्छा आकांक्षांकडे आणि त्या कशा मिळवायच्या, त्याच्याकरता कुठले मार्ग अवलंबायचे, ह्या सगळ्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक लक्ष दे. आणि जो काही गर्भवासामध्ये तू त्रास भोगलेला आहेस त्याचा तू स्वतःचं प्रगती करण्याकरता, स्वतःच्या आत्म्याची प्रगती करण्याकरता उपयोग कर. ही गोष्ट समर्थांना सांगायची असं मला वाटतं. आणि म्हणून पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीच्या दृष्टिकोनातून अभ्यास करता करता manacheshlok जेव्हा मी वाचते तेव्हा मला त्याचा दरवेळेला वेगळाच अर्थ जाणवतो आणि अर्थातच तो तुमच्यासमोर मांडायला मला खूप आवडतो. धन्यवाद.